Subscribe कीजिए RD video channel को।
नमस्कार जी सर्वांना. या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती करून घेऊया की परमात्मा एक मार्गात सायंकाळच्या प्रार्थनेचे महत्त्व काय आहे. तर सायंकाळची प्रार्थना ही आपली दैनंदिनी आहे, जे आपल्याला न चुकता रोज करायची आहे. प्रार्थना केल्यामुळे आपल्याला दिवसभरात आपल्याकडून झालेल्या चुकांची आठवण होते व आपल्याला त्या चुकांची सोडवणूकही करता येते. प्रार्थनामुळे सेवकांना त्यांची कर्तव्ये समजतात व मानवी जीवन कसे जगावे याची जाणीव होते. जसे सकाळची विनंती म्हणजे आपण परमेश्वराला दिलेले वचन आहे, त्याचप्रमाणे सायंकाळची प्रार्थना म्हणजे आपण परमेश्वरासमोर सादर केलेले निवेदन आहे. या प्रार्थनेत मानवी जीवनाचा संपूर्ण सार दडलेला आहे. जीवनातील सगळ्या प्रश्नांची उत्तरे, जीवनातील सगळ्या समस्यांचे समाधान, जीवनातील सगळ्या शंकांना पूर्णविराम आणि जीवनातील सगळ्या भयांची समाप्ती जेथे होते ते ठिकाण म्हणजे महान त्यागी बाबा जुमदेवजींनी स्थापन केलेला मानव धर्म होय. सायंकाळची प्रार्थना करणे म्हणजे आत्म्याकडून परमात्म्याकडे, प्रदर्शनाकडून दर्शनाकडे, सकाम कर्माकडून निष्काम कर्माकडे, स्वार्थाकडून परमार्थाकडे आणि वासनेकडून उपासनाकडे जाण्याचे ध्येय मनात जागृत करणे होय. बाबांनी आपल्याला सायंकाळच्या प्रार्थनेत 4 तत्व, 3 शब्द व 5 नियम दिले आहेत व यातच संपूर्ण मानव धर्माचा उद्देश लपलेला आहे. 4 तत्व. बाबांनी या 4 तत्वाच्या आधारे या दैवी शक्तीला प्राप्त केलेले आहे. या 4 तत्वाच्या साह्याने आपल्या जीवनातील कर्मभोगाला नष्ट करून कर्मयोगाच्या दिशेने आपल्याला वाटचाल करता येते.
बाबांनी दोन तत्वे, परमात्मा एक व मरेयाजी भगवत नामपर, हे तत्वे भगवंताला दिले आहेत. या दोन तत्वाच्या आधाराने बाबांनी समस्त विश्वाचे सूत्रसंचालन करणाऱ्या त्या दैवी शक्तीला प्राप्त केले आहे. मग भगवंतांनी बाबांना पुढची दोन तत्वे दिली, ती म्हणजे दुःखदारी दूर करते हुए उद्धार आणि इच्छानुसार भोजन. या दोन तत्वाने परमेश्वराने सेवकाला निष्काम कर्मयोग व इच्छापूर्ती दिली. म्हणजे मानवी जीवन जगण्याचा संपूर्ण उद्देशच बाबांनी आपल्याला या चार तत्वात दिलेला आहे. भगवंत कुठे आहे? भगवंताला कसे प्राप्त करायचे? आपल्याजवळ त्या कृपेला कसे टिकवून ठेवायचे? या सर्व प्रश्नांची उत्तरे बाबांनी दिलेल्या पहिल्या दोन तत्वात मिळते. माझे दुःख दूर कसे होईल? माझी गरिबी कशी दूर होईल? मेल्यानंतर मी कुठे जाणार? स्वर्गात की नरकात? मी सुख समाधानाने जीवन जगू शकणार की नाही? माझ्या सर्व इच्छा पूर्ण होऊन माझ्या जीवनाचा उद्देश साध्य होईल काय? पहिल्या दोन तत्वाचे पालन झाले की मग या प्रश्नांची उत्तरे सेवकाला मिळतात. पहिले दोन तत्व म्हणजे कर्म व नंतरची दोन तत्वे म्हणजे त्या कर्माचे फळ, त्या कर्माचा योग. बाबांनी आपल्याला भगवंत गुणाचे तीन शब्द दिले आहेत. आपण परमेश्वराला कधीही आकारामध्ये पाहिलेले नाही, कारण परमेश्वर निराकार आहे, त्याला रंग नाही, रूप नाही. बाबा पण मार्गदर्शनाद्वारे नेहमी सांगायचे की भगवंत दिसत नाही तर त्याचे गुण दिसतात. तर या तीन शब्दांमुळे आपण परमेश्वराला जाणून घेऊ शकतो. जो मानव सत्य, मर्यादा, प्रेमाचे आचरण आपल्या जीवनात करतो तोच मानव परमेश्वर स्वरूप आहे. म्हणूनच आपण भगवंत आणि बाबानंतर सत्य, मर्यादा, प्रेम कायम करणाऱ्या मानव धर्माची जय म्हणतो. 5 नियम. बाबांनी दिलेले 5 नियम म्हणजे आदर्श मानवी जीवन जगण्याची एक युक्ती आहे.
या 5 नियमाचे पालन केल्यास सेवकांची गृहस्थी उंच येते व प्रपंचातील आपल्या इच्छा, आकांक्षा व उद्देश आपल्याला साध्य करता येतात. या 5 नियमाच्या माध्यमातून बाबांनी समाजाला विविध रूढी, परंपरा, जुने विचार, वाईट व्यसनापासून मुक्त केले आहे. सेवकांचे ध्येय मजबूत केले आहे. स्त्रियांकरिता नियम दिले आहे. सेवकांना एकतेचे मंत्र दिले आहे व कुटुंबाला मर्यादित केले आहे. या 5 नियमाचे पालन केल्यामुळे मानवी जीवन उंचावते व मानवाच्या जीवनातील उद्देश पूर्ण होतो व त्याला सुख समृद्धी प्राप्त होते. असे हे प्रार्थनेचे महत्त्व आहे. तरी आपण सर्व सेवकांनी न चुकता रोज भगवंतासमोर सायंकाळी प्रार्थना केली पाहिजे. नमस्कार.